बापासह चार मुलांचा मृतदेह विहिरीत आढळल्यानं नगर जिल्हा हादरून गेलाय. राहता पोलिसांसह अग्निशमन दलाच्या पथकानं हे पाचही मृतदेह विहिरीतून बाहेर काढले आहेत. Kolhale हद्दीतील शिर्डी राहता बायपास जवळच्या कोळगे या शेतकऱ्याच्या विहिरीत एका मुलीचा मृतदेह तरंगत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर राहता पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि अग्निशमन दलाचं पथक हे घटनास्थळी पोहोचलं. विहिरीतून मुलीचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. मात्र याच वेळी विहिरीत आणखी एक मृतदेह आढळला आणि विहिरीच्या बाजूला एक मोबाईल सापडल्यानं धक्कादायक बाब समोर आली आणि त्यानंतर बापासह चार मुलांचे मृतदेह विहिरीत असल्याचं स्पष्ट झालं. विहिरीच्या बाजूला असलेल्या मोबाईलवरून पोलिसांनी संपर्क साधला आणि माहिती घेतली. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील कोरेगाव इथल्या अरुण काळे यानं आपल्या पत्नीशी झालेल्या भांडणातून चार मुलांना विहिरीत टाकून स्वतःही जीव दिल्याची प्राथमिक माहिती समोर आली. श्रीगोंदा तालुक्यातील कोरेगाव इथे राहणारा अरुण काळे आपल्या पत्नीशी नेहमी भांडायचा. काही दिवसांपूर्वी त्याची पत्नी नाशिक जिल्ह्यातील येवला इथं माहेरी गेली. त्यानं पत्नीला नांदायला ये नाहीतर मुलांना मारून टाकेन अशी धमकीही दिलेली. त्यानंतर अरुण काळे यानं नगरच्या मेहकरी इथल्या आश्रमशाळेत शिकणाऱ्या आपल्या तीन मुलांना आणि एका मुलीला घेऊन शुक्रवारी तो येवल्याकडे निघाला. यात अरुण काळे हा वडील असून शिवानी काळे आठ वर्ष, प्रेम काळे सात वर्ष, वीर काळे सहा वर्ष आणि कबीर काळे पाच वर्ष अशी या मुलांची नावं आहेत. दरम्यान मोटारसायकलवरून अरुण काळे आपल्या मुलांना घेऊन राहता तालुक्यातील Kolhale हद्दीतील शिर्डी राहता बायपास रोडच्या पश्चिमेला आला. तिथं त्यानं दुचाकी उभी केली आणि पूर्वेला असलेल्या कोळगे यांच्या शेतातील विहिरीकडे गेला आणि मुलांना विहिरीत टाकून स्वतः सुद्धा उडी घेतल्याची प्राथमिक माहिती समोर येते.
आज दोपहर राहता पुलिस स्टेशन के जुरिस्डिक्शन में गांव है कोराड़ा. ये गांव के बाजू में एक कुआं है. ये कुएं में एक लड़की की डेड बॉडीज मिली थी. एक साधारण एक आठ या दस साल की वो लड़की थी. राहता पुलिस स्टेशन इंचार्ज, राहता अपने शिरडी एस डी पी ओ और पुलिस की टीम ने एक यहाँ पर स्पॉट पर विजिट किया तो एक नहीं बल्कि यहाँ एक जेंट्स और चार बच्चे, ऐसी पांच डेड बॉडीज टोटली मिली है. और बाद में वो डेड बॉडीज़ की आइडेंटिफिकेशन भी हुआ है. उनमें से एक जो है वो चारों बच्चों का पिताजी है, उसका नाम जो है अरुण खाड़े करके है. वो श्रीगोंदा पुलिस स्टेशन के जुरिस्डिक्शन में चिखली करके गांव है, वहाँ का वो रहने वाला है. और प्राथमिक जो हमने इंक्वायरी पुलिस ने की है उसके तहत उनके बीच में पति पत्नी का जो आपसी झगड़ा था, विवाद था, वो कुछ दिनों से चल रहा था और उसके वजह से वो पिताजी ने वो चारों बच्चों को कुएं में धकेल दिया है. ऐसा सामने अभी तक तो आया है प्राथमिक इंक्वायरी में. अभी राहता पुलिस स्टेशन में हम ए डी आर दाखिल कर रहे हैं और उसके बाद में आगे की जो इंक्वायरी है, जो इन्वेस्टिगेशन है, वो राहता पुलिस स्टेशन कर रहा है.
हाँ, जो अभी तक जो प्राथमिक इंक्वायरी चल रही है, डिटेल इन्वेस्टिगेशन अभी तक हुआ नहीं है, लेकिन अ, कल जो बच्चे हैं वो नगर में एक आश्रमशाला में पढ़ने पढ़ रहे थे वो दो बच्चे, और उनके साथ साथ वो दोनों छोटे बच्चे भी उधर ही थे। कल पंद्रह अगस्त के दिन जो फ्लैग होस्टिंग का प्रोग्राम होने के बाद वो पिताजी ने वो बच्चों को साथ में लिया और वो येवला की तरफ, अपनी पत्नी की तरफ, अर्थात वो बच्चों की जो माँ है उसके तरफ वो शायद जा रहे थे और जाते वक्त ये बाईपास पे लगकर ही एक कुआं है, शायद उसमें जो आपसी विवाद पति पत्नी में है उसके चलते उसने ये बच्चों को यहाँ जाते जाते यहाँ कुआं में धकेल दिया है।
पोलिसांनी विहिरीतून आतापर्यंत अरुण काळेसह एका मुलीचा आणि तीन मुलांचा मृतदेह बाहेर काढलाय. विहिरीत बापासह चार मुलांचे मृतदेह आढळल्यानं अहिल्यानगर जिल्हा हादरून गेलाय. अरुण काळे याचा मृतदेह हा विहिरीतून बाहेर काढल्यानंतर त्याचा डावा हात आणि डावा पाय हे दोरीने बांधलेले आढळले आणि त्यामुळंच ही आत्महत्या आहे की हत्या याबाबत संभ्रम निर्माण झाला असून राहता पोलीस अधिकचा तपास करतायत. Bureau report, Lokmat dot com.